नमस्कार. आज आपण एक अशा सणावर बोलणार आहोत जो फक्त एक धार्मिक विधी नाहीये, तर तो थेट निसर्गाच्या ऊर्जेशी, आपल्या आरोग्याशी आणि समृद्धीशी जोडलेला आहे. आपण बोलतोय 25 जानेवारी 2026 रविवारी येणाऱ्या रथसप्तमीबद्दल.
आणि या सणाची खासियत ही आहे की तो आपल्याला सूर्याच्या अगदी जवळ घेऊन जातो. म्हणजे या ग्रहावरच्या ऊर्जेचा जो मुख्य स्रोत आहे त्याच्याजवळ.
बरोबर.
हा केवळ श्रद्धेचा विषय नाहीये, तर यात निसर्गचक्र आणि खगोलशास्त्राचेही एक सुंदर प्रतिबिंब दिसतं.
अगदी. म्हणूनच आजच्या या चर्चेत आपण फक्त काय करायचं हे नाही बघणार, तर त्यामागचं का समजून घेणार आहोत. चला तर मग या सौर ऊर्जेच्या उत्सवाच्या मुळाशी जाऊया आणि त्यातील रहस्य उलगडूया.
नक्कीच. सुरुवात करूया या दिवसाच्या नावापासूनच. रथसप्तमी म्हणजे माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातला सातवा दिवस. हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो.
हो.
पण याला एक खूप भावनिक आणि तितकीच महत्वाची दुसरी बाजू आहे.
ती म्हणजे भीष्म पितामहांच्या मोक्षप्राप्तीची.
अगदी बरोबर.
मला ही गोष्ट नेहमीच खूप म्हणजे आकर्षित करते की सूर्यदेवाचा जन्मदिवस आणि भीष्म पितामहांचा मोक्ष या दोन मोठ्या घटना याच दिवशी का जुळून आल्या असतील? म्हणजे यात काहीतरी कनेक्शन असणार.
खूप छान प्रश्न आहे. याचं उत्तर आपल्याला पुराणांमध्ये मिळतं.
अच्छा.
पद्मपुराणानुसार याच दिवशी म्हणे सूर्याची पहिली किरणं पृथ्वीवर पडली आणि त्यामुळे सगळी सृष्टी प्रकाशमान झाली.
अरे वा.
म्हणून हा सूर्याचा जन्मदिन मानला जातो. आणि अशी श्रद्धा आहे की या दिवशी केलेल्या सूर्योपासनेमुळे मोठ्यात मोठ्या पापांपासून आणि आजारांपासून मुक्ती मिळते.
आणि याच गोष्टीला जोडून मग भीष्मांची कथा येते, बरोबर?
हो, कारण त्यांना इच्छामरणाचं वरदान होतं.
हो, तरीही बाणांच्या शय्येवर असताना त्यांनी कित्येक दिवस उत्तरायणाची वाट पाहिली होती.
अगदी. आणि उत्तरायणातला हाच खास दिवस त्यांनी निवडला. यामागे एक वैज्ञानिक कारणही दिलं जातं, माहितीये का?
काय आहे ते?
या दिवसाच्या आसपास पृथ्वीचा सूर्याकडे असलेला जो कल असतो तो असा असतो की सूर्यकिरणं जास्त थेट आणि प्रभावीपणे पृथ्वीवर पोचतात.
म्हणजे नैसर्गिकरित्या पृथ्वीवर सौर ऊर्जा सर्वाधिक उपलब्ध असते.
बरोबर.
हे किती विलक्षण आहे! म्हणजे आपल्या पूर्वजांनी केवळ श्रद्धेच्या आधारावर नाही, तर निसर्गचक्राच्या सूक्ष्म निरीक्षणावर या परंपरा तयार केल्या आहेत.
हो, नक्कीच.
भीष्म पितामहांनी मोक्षप्राप्तीसाठी असा दिवस निवडणं, जिथे नैसर्गिकरित्या सर्वाधिक सौर ऊर्जा उपलब्ध आहे, हे तर विज्ञान आणि अध्यात्म यांची एक सुंदर सांगडच आहे.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरलात. ते त्या ऊर्जेशी एकरूप होत होते. म्हणूनच या दिवसाचं महत्त्व केवळ पौराणिक कथांपुरतं मर्यादित नाही.
वाह! हे कनेक्शन समजल्यावर या दिवसाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. मग या विशेष दिवशी मिळणाऱ्या ऊर्जेशी स्वतःला जोडून घेण्यासाठी दिवसाची सुरुवात कशी करायची? काही खास विधी आहेत का?
हो, याची सुरुवात तर सूर्योदयापूर्वीच होते, अरुणोदयाच्या वेळी. म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी स्नान करण्याला खूप महत्त्व आहे.
अच्छा.
आणि शक्य असेल तर अंघोळीच्या पाण्यात गंगेच्या पाण्याचे काही थेंब टाकावेत.
असं म्हणतात की यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते.
आणि आपण त्या दिवशीची सकारात्मक ऊर्जा ग्रहण करायला तयार होतो.
अगदी. आणि त्यानंतर येतो सगळ्यात महत्वाचा विधी.
अर्घ्य देणं.
बरोबर. अर्घ्य म्हणजे एक प्रकारे सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं.
ते कसं करायचं?
तांब्याच्या कलशात पाणी घ्यायचं, त्यात हळद, कुंकू, अक्षता आणि एखादं लाल फूल टाकावं.
आणि तांब्याचा कलश का?
कारण तांबं हे सूर्याचं प्रतीक मानलं जातं आणि ते ऊर्जेचं उत्तम वाहक आहे.
अच्छा, म्हणजे त्यामागेही एक लॉजिक आहे. पण बरेच जण आता फ्लॅटमध्ये राहतात, जिथून सूर्य थेट दिसत नाही. मग त्यांनी काय करायचं?
काहीच अडचण नाही. तुम्ही गच्चीवरून, बाल्कनीतून किंवा अगदी घरात पूर्वेकडे तोंड करूनही अर्घ्य देऊ शकता.
म्हणजे भाव महत्वाचा आहे.
अगदी. ओम सूर्यदेवताय नमः किंवा कोणताही सूर्यमंत्र म्हणत अर्घ्य द्यावं. घरातल्या सगळ्यांनी मिळून हे केलं ना, तर खूप सकारात्मक वातावरण तयार होतं.
आता या सणातल्या एका सगळ्यात रंजक गोष्टीकडे येऊया. ती म्हणजे मुद्दाम दूध उतू जाऊ देणे. म्हणजे एरवी चुकून दूध उतू गेलं तरी आपण किती काळजी करतो. मग या दिवशी असं का करायचं?
हा हा बरोबर आहे, पण यात खूप खोल अर्थ दडलेला आहे.
काय आहे तो?
हा विधी म्हणजे अग्निदेवतेला दिलेला नैवेद्य आहे. सूर्य जसा आकाशातला अग्नी आहे, तसंच आपल्या घरातली चूल किंवा गॅस शेगडी हा जमिनीवरचा अग्नी आहे की नाही?
हो, बरोबर.
तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा विधी आहे.
आणि तो करण्याची काही विशिष्ट पद्धत आहे का?
हो, हा विधी शक्यतो दुपारी 12च्या आधी करावा. एका मातीच्या छोट्या भांड्यात, ज्याला बोळकं म्हणतात, त्यात दूध घ्यायचं. त्या दुधात थोडे पांढरे तीळ, साखर आणि तांदूळ टाकावेत. हे समृद्धीचं प्रतीक आहे. आणि मग हे भांडं समिधा आणि शेणाच्या गोवरीच्या अग्नीवर ठेवून उकळू द्यावं.
आणि ते उतू जाण्याचं काय, त्याची दिशा वगैरे महत्वाची असते का?
हो, असते. दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल याची काळजी घ्यावी.
असं का?
कारण उत्तर दिशा ही कुबेराची म्हणजे धन समृद्धीची दिशा मानली जाते आणि पूर्व दिशा ही सूर्याची.
अच्छा. आणि जे दूध भांड्यात उरतं त्याचं काय करायचं?
ते फेकून नाही द्यायचं. ते अग्निदेवतेचा प्रसाद आहे.
हो का?
हो. उरलेलं दूध घरातल्या सर्वांनी चमचा चमचाभर प्रसाद म्हणून ग्रहण करावं. यामुळे आरोग्य उत्तम राहतं अशी श्रद्धा आहे.
वा, म्हणजे अर्घ्य देऊन आपण थेट सूर्याला वंदन करतो आणि दूध उतू घालून अप्रत्यक्षपणे अग्निरूपात असलेल्या ऊर्जेला.
अगदी.
ऊर्जेच्या याच प्रतिकात्मकतेबद्दल बोलायचं झालं तर सूर्यदेवाच्या रथाचे 7 घोडे, ते सुद्धा ऊर्जेचंच प्रतीक येत नाही का?
बरोबर. तुम्ही अगदी अचूक धागा पकडलात. हा 7 आकडा वैश्विक ऊर्जेशी जोडलेला आहे.
सूर्याच्या रथाचे हे सात घोडे केवळ वाहन नाहीत, ते ऊर्जेच्या सात वेगवेगळ्या रूपांचे प्रतीक आहेत.
जसं की इंद्रधनुष्याचे सात रंग, कारण तेही सूर्यप्रकाशामुळेच दिसतात.
अगदी. इंद्रधनुष्याचे सात रंग, आठवड्याचे सात वार, संगीताचे सात सूर, सप्तर्षी, आपल्या शरीरातील सात चक्र.
या सगळ्या गोष्टी निसर्गाच्या आणि ब्रह्मांडाच्या चक्राशी जोडलेल्या आहेत.
हो, हे सात घोडे त्याच वैश्विक ऊर्जेचे, त्या सातत्यपूर्ण गतीचे आणि काळाचा चक्राचे प्रतीक आहेत. ते कधीही थांबत नाहीत, अगदी सूर्याप्रमाणे.
म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी घरात सात घोड्यांची फ्रेम आणणं शुभ मानलं जातं का?
हो, यामागे वास्तुशास्त्राचा आधार आहे. सात धावणाऱ्या घोड्यांचं चित्र हे गती, शक्ती, यश आणि प्रगतीचं प्रतीक मानलं जातं.
म्हणजे ते आपल्याला सतत पुढे जात राहण्याची प्रेरणा देतं.
बरोबर. त्यामुळे रथसप्तमीच्या शुभ दिवशी अशी फ्रेम घरी आणणं खूप चांगलं मानलं जातं.
मग ही फ्रेम निवडताना आणि लावताना काय काळजी घ्यायची? कारण यातही काही नियम असतीलच.
हो, नक्कीच आहेत. पण नियमांपेक्षा त्यामागचं तत्व समजून घेणं महत्वाचं आहे.
काय आहे ते तत्व?
शुभ मानले जातात.
आणि मला वाटतं पांढरा रंग हा मानसिक स्पष्टतेशी सुद्धा जोडलेला आहे.
अगदी बरोबर मुद्दा मांडला तुम्ही. तीच गोष्ट चित्राच्या पार्श्वभूमीला लागू होते.
म्हणजे?
हिरवीगार किंवा उगवत्या सूर्याची केशरी पार्श्वभूमी शुभ मानली जाते, कारण ती समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा दर्शवते.
आणि कोणती पार्श्वभूमी टाळावी?
वाळवंट, ओसाड जमीन किंवा घोड्यांच्या मार्गात नदीसारखा अडथळा असलेलं चित्र टाळावं, कारण ते अडथळे दर्शवतं.
थांबा, म्हणजे माझ्या एका मित्राने त्याच्या बेडरूममध्ये अशी फ्रेम लावली आहे, तर ते चुकीचं आहे का?
हा एक चांगला प्रश्न आहे. साधारणपणे ही फ्रेम हॉलमध्ये लावण्याचा सल्ला दिला जातो.
का?
बेडरूम ही विश्रांतीची जागा आहे आणि धावणाऱ्या घोड्यांचं चित्र हे ऊर्जेचं आणि गतीचं प्रतीक आहे, जे विश्रांतीसाठी अनुकूल मानलं जात नाही. म्हणून ते हॉलमध्ये किंवा ऑफिसमध्ये लावणं जास्त योग्य ठरतं, जिथे आपल्याला कामासाठी ऊर्जा आणि प्रेरणा हवी असते.
देवघरातही लावू नये.
अच्छा, म्हणजे असं आहे तर. आणि लावतानाची सगळ्यात महत्वाची टीप कोणती असेल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांची दिशा. फ्रेम अशा प्रकारे लावावी की घोडे घरात प्रवेश करत आहेत असं दिसावं.
जणू काही ते आपल्या घरात सौभाग्य आणि प्रगती घेऊन येत आहेत.
अगदी.
मुख्य दरवाजाच्या अगदी समोर लावू नये, जेणेकरून ते बाहेर पळत जात आहेत असं वाटणार नाही.
आणि हो, ती फ्रेम आणि भिंत स्वच्छ ठेवणंही महत्वाचं असेल.
हो, नक्कीच, कारण स्वच्छता सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करते.
या सगळ्या विधींसोबतच या दिवशी दानालाही खूप महत्त्व दिलं जातं, नाही का?
हो, कारण सूर्य ज्याप्रमाणे कोणताही भेदभाव न करता सर्वांना प्रकाश आणि ऊर्जा देतो, त्याच भावनेतून आपणही या दिवशी दान करावं.
काय दान करू शकतो?
यथाशक्ती अन्न, वस्त्र किंवा सप्तधान्य, म्हणजे सात प्रकारची धान्य. यामुळे केवळ पुण्य मिळत नाही, तर पितरांचा आशीर्वादही मिळतो असं मानलं जातं. या दिवशी तुळशीजवळ दिवा लावून सूर्याच्या रथाची सुंदर रांगोळी काढावी.
रांगोळी हे फक्त सुशोभन नाही, ते सकारात्मक ऊर्जेला घरात आमंत्रित करण्याचं एक माध्यम आहे.
घरातल्या गॅस शेगडीची पूजा करावी.
कारण ती अग्निदेवतेचं प्रतीक आहे.
बरोबर. आणि ज्यांना संक्रांतीला सुगड पूजन किंवा लहान मुलांचं बोरन्हाण करता आलं नाही, ते रथसप्तमीच्या दिवशी करू शकतात.
तर एकंदरीत रथसप्तमी म्हणजे केवळ एक पूजा नाही, तर सूर्याच्या ऊर्जेला आपल्या जीवनात सामावून घेण्याची एक संधी आहे.
खरंय.
अर्घ्य देण्यापासून ते सात घोड्यांच्या प्रतीकापर्यंत प्रत्येक गोष्टीतून आपल्याला निसर्गाशी आणि त्यातील ऊर्जेशी जोडलं जातं.
अगदी खरंय.
आणि म्हणूनच या दिवसाची पवित्रता जपायला हवी. या दिवशी घरात प्रसन्न वातावरण ठेवल्यानेच त्या सकारात्मक ऊर्जेचा आपल्याला पुरेपूर लाभ घेता येतो.
आणि काय टाळायला हवं?
भांडण, तंटा, वादविवाद या दिवशी नकोच.
आजच्या या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय.
कोणता?
सूर्य ज्याप्रमाणे न थकता, कोणताही भेदभाव न करता सर्वांना आपली ऊर्जा आणि प्रकाश देतो, त्याप्रमाणे आपणही आपल्या जीवनात सूर्याचे सातत्य, निस्वार्थ सेवा आणि तेजस्विता हे गुण कसे आणू शकतो?
हाच या सणाचा खरा संदेश आहे. केवळ एक दिवसापुरते विधी न करता सूर्याचे हे गुण आपल्या स्वभावात उतरवणं हेच खरं सूर्यपूजन आहे.
खरंच, कदाचित रथसप्तमी आपल्याला हेच आठवून देण्यासाठी येत असेल की आपल्या प्रत्येकात एक सूर्य आहे, फक्त त्याला रोज नव्याने उगवण्याची संधी द्यायला हवी. यावर आपण नक्कीच विचार करू शकतो.